नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जवळजवळ 5-6 ठिकाणी मित्रांनो आज बैलगाडी शर्यतीची मैदानं भरवली आहेत. तर मित्रांनो, आजच्या मैदानात सातारा एक्सप्रेस बलमा नक्की कोणत्या मैदानात आला आहे? तर मित्रांनो, ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य दिव्य भूत येथे ओपन bailgada शर्यत मैदान संपन्न झालं आहे. TLC sport या लाईव्ह वाहिनीवरती तुम्हाला हे मैदान बघायला भेटेल. TLC sport पुन्हा एकदा सांगतो, या मैदानात मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमाचा आज टॉप पायरा आपला बघायला भेटला, तो म्हणजे तुफान 10-10. मित्रांनो, तुफानला सुद्धा जबरदस्त टॉपचं स्पीड आहे आणि बलमा आणि तुफान या गाडीचं समीकरण खूप चांगलं असं जुळून आलं आहे आणि गाडीने खुला असं गटपास केला आहे. तुम्ही TLC sport या वाहिनीवरती जाऊन गट क्रमांक 7मध्ये बलमाचा आणि तुफानचा एकदा स्पीड बघा, नक्कीच गाडी गुलालात राहील, एक नंबर देखील करू शकते. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.